माननीय देवेंद्र फडणवीस आपल्या विरोधी पक्ष नेते म्हणून आपलं आज आसन ग्रहण करत आहात आणि आपल्या अभिनंदनाचा ठराव येथे मांडला जातो आहे, त्यामध्ये मी सहभागी येथे होतो आहे. माननीय देवेंद्र, आपण विरोधी पक्ष नेतेपद माझ्या मते तुमच्या व्यक्तिमत्वामध्येच ते आहे. याला कारण असं का तुमचं जे लहानपणापासून जे विकसित होत गेले राजकारणामध्ये आपण जर पाहिलं तर त्यामध्ये रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी जिथं प्रशिक्षण या विषयाचं दिलं जातं तिथपासून तर अनेक ज्या संस्था आहेत त्या या मोठ्या काळापर्यंत विरोधी पक्षाचंच कामामध्ये होत्या, विरोधी पक्षाचंच काम देशामध्ये आणि राज्यामध्ये करत होते. आपण एका बाजूला लहानचे मोठे होत असताना ते विचार जे असेल, आमचा Congress पक्ष हे सातत्यानं सत्तेवर असणारा पक्ष, आपण मात्र जनसंघ किंवा भारतीय जनता पार्टी या मार्गानं मोठे होत गेले आणि परिणामतः आपल्या जे व्यक्तिमत्व घडत गेलं ते विरोधी पक्षाशी योग्य अशा प्रकारचं घडत गेलं, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि तुम्ही जे घडत गेलं, खरं म्हणजे मध्यंतरी माननीय गडकरी साहेबांचं फार सुंदर भाषण व्हॉट्सअपला फिरत होतं. ते म्हणत होते की आम्ही विरोधी पक्षात होतो, आम्ही मोर्चे काढत होतो, आमच्यावर लाठीचार्ज होत असायचा, परंतु आम्हाला कधी वाटलं नाही की सत्ताधारी पक्षात पक्षांतर करावं आणि सत्ताधारी पक्षात जावं. आता काळ बदलला, लोक परिस्थिती बदलली की इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, त्यांनी वापरला शब्द मी वापरत नाही, परंतु हे त्यांनी मधल्या काळामध्ये पक्षांतर सुरू असताना केलेलं एक भाषण सगळीकडे फिरत होतं. तुमचं व्यक्तिमत्व सुद्धा त्या विचाराशी निगडीत, आपला जो विचार आहे, आपल्या पक्षाचा विचार आहे, त्या विचाराला घेऊन सातत्यानं काम करण्याची तुमचं व्यक्तिमत्व घडत गेलेलं आहे. आणि मी पाहिलं की मागच्या 5 वर्षामध्ये अगोदर तुम्ही विरोधी पक्षामध्ये होता आणि नाथाभाऊ पुढं विरोधी पक्ष नेते म्हणून बसले, तुम्ही पाठीमागं आशिष शेलारांची जागेवर तुम्ही असायचे आणि आम्ही त्या कालखंडामध्ये मंत्री म्हणून बसत असताना एक खऱ्या अर्थानं सरकारला सुद्धा विचार करायला लावणारं, धाक ठेवणारं अशा प्रकारचं काम त्या कालखंडामध्ये झालेलं आम्ही पाहिलेलं आहे. नाथाभाऊंचं सुद्धा अभिनंदनच केलं पाहिजे विरोधी पक्ष नेते म्हणून. एक परंपरा खूप मोठी आहे विरोधी पक्ष नेत्यांची, सगळ्या परंपरेमध्ये जात नाही, पण नाथाभाऊ सुद्धा भाषण करायचे, 2-2 तास भाषण करत असताना सुद्धा एक मुद्दा सुद्धा परत रिपीट कधी झालेला आपण सगळ्यांनी कधी पाहिला नाही.
परंतु त्याबरोबर चांगला सपोर्ट जर कोणाचा होता तर त्यावेळेस तुमचा सपोर्ट म्हणून सुद्धा खूप दमदार सपोर्ट त्यामध्ये असायचा आणि तुमच्यामध्ये कायद्याचे बारकावे त्यामध्ये असायचे, नेमका मारा तुम्ही करीत असायचे हे आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून खरं आहे की त्यावेळची तुमची भाषणं ही मुद्दाम ऐकावी अशा प्रकारचं असं. खरं म्हणजे तुमच्यासारखं भाषण करणारे प्रेमकुमारजी शर्मा किंवा अशी काही व्यक्तिमत्व पूर्वीच्या काळामध्ये होऊन गेली की बजेटवर खूप चांगल्या पद्धतीनं मांडणी करणारे, अलीकडच्या कालखंडामध्ये बजेटवर खूप अभ्यास करून बोलणं हा विषयच राहिला नाही, दुर्दैवाने ही परिस्थिती आहे. परंतु आता ऐकायला मिळेल असं मला वाटतं यावर्षी. परंतु हे सगळं व्यक्तिमत्व तुमचं अशा पद्धतीनं घडत गेलं, विरोधी पक्षामध्ये घडत गेलं. आम्ही म्हणाल ना, आम्ही सत्ताधारी पक्षात होतो, आम्ही सत्ताधारी पद्धतीनंच वाढत गेलो, आम्हाला विरोधी पक्ष माहितीच नाही, आम्ही संस्था चालवणारी माणसं, त्यामुळे आमच्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची पद्धत. त्यामुळं मागच्या 5 वर्षात सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बसले, पण आवाज मात्र विरोधी पक्षाचा होता. आम्ही सत्ता विरोधी पक्षात बसलो, तुम्ही सत्ताधारी म्हणून बसले, आवाज मात्र विरोधी पक्षाचा, आम्ही सत्ताधाऱ्यामध्ये बसलो, आवाज मात्र आमचा सत्ताधाऱ्यासारखा. आम्ही कधी आक्रमकपणे फार मांडावं असं कधी आम्हाला वाटलं नाही. आणि आमचं सतत सहकार्य तुम्हाला होतच, माझ्या मते तुमचं सहकार्य सरकारला राहील अशी अपेक्षा केली तरी वावगं ठरणार नाही. परंतु एक मला खात्री आहे की ज्यावेळेस एवढी मोठी संख्या 105ची संख्या घेऊन तुम्ही बसलेले, 105ची संख्या घेऊन बसले, एक चांगला विरोधी पक्ष नेता आणि चांगला विरोधी पक्ष कसा असतो ते वेलमध्ये उतरून दिसत नाही, ते तुमच्या कामातून भाषणातून दिसलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. त्यामध्ये खरं आहे की सरकार चालत असताना किती कठीण असतं, आता तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. आपण सरकार चालत असताना मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, मी बऱ्याच वेळा आपले फार क्वचितच भेटलो आपण, मी फार काही भेटणारा तुम्हाला नव्हतो हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु तुमचं एक ऐकू यायचं का कुणी गेलं तर तुम्ही नाही म्हटले नाही, करतो करतो म्हणत असायचे.
आणि करत नव्हतं
तेव्हा त्यावेळेस तो माणूस हसत बाहेर पडला का नाही, ही वस्तुस्थिती का सगळे आमदार बाहेर आनंदानं बाहेर पडत होते. काही असो, एक दिलासा देत आपण गेले. कधी कधी मागण्या घेऊन गेलं एखादं मोठं शिष्टमंडळ तर सरसकट मान्य केलेलं आहे तुम्ही, ही वस्तुस्थिती आहे. शेवटी ते चालत असताना असं आहे की सगळंच काय सरळ मार्गाने चालतं असं नाही, ते शेवटी टॅक्टफुली चालू लागतं, युक्तियुक्तीनं चालू लागतं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्या पद्धतीनं तुम्ही तिथं काम केलेलं आहे आणि त्यामुळे सरकारमधल्या अडचणी ह्या तुम्हाला निश्चितपणे खूप माहिती आहे. तुमचे आता ज्येष्ठ जी मंडळी आहे त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे एक समर्थ विरोधी पक्ष आहे. आमचाही प्रयत्न राहील जरी उद्धवजी आता नवीन म्हणून आले असले तरी आता असं चित्र आपल्याला दिसतंय की जशा काही जोड्या मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षाच्या इतिहासातल्या आहेत, हे मुख्यमंत्री आणि हे विरोधी पक्ष, या जोड्या आहेत, चांगल्या जोड्या. तुमची जोडी सुद्धा एक चांगली जोडी म्हणून प्रसिद्ध व्हावं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असं वाटलं तर वावगं ठरू नये. आणि त्याच्यातून सरकार म्हणून आम्ही चांगलं काम करावं, विरोधी पक्ष म्हणून चांगलं काम करावं आणि त्याच्यातून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचं आणि भलं व्हावं एवढीच अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माननीय मंत्री एकनाथजी शिंदे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांची निवड झालेली आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने या सभागृहाला विरोधी पक्षनेत्याची एक दैदिप्यमान अशी परंपरा लाभलेली आहे. यामध्ये अनेक दिग्गज मंडळींनी या विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी पार पाडलेली आहे आणि या पदाची आणि या सभागृहाची प्रतिष्ठा वाढवण्याचं देखील काम केलेलं आहे. त्यामध्ये SM Joshi असतील, गणपतराव देशमुख असतील, मृणालताई गोरे असतील, कृष्णराव धुळप असतील, अगदी पवार साहेब देखील असतील, मनोहर जोशी सर असतील, खडसे साहेब, बाकी आता नजीकच्या काळामध्ये रामदास कदम साहेब असतील, ही सगळी मंडळी, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी देखील या सभागृहात विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. आणि म्हणून ही उज्ज्वल परंपरा पुढे नेण्याचं आणि ही परंपरा अधिक उंचावण्याचं काम आपण या पदावर राहून कराल, यामध्ये कुणालाही शंका बाळगण्याचं कारण नाही. खरं म्हणजे हे सर्वोच्च सार्वभौम सभागृह आहे. या सभागृहाची संसदीय परंपरा, प्रथा, डेकोरम, पावित्र्य हे सगळंच आपण गेल्या अनेक वर्षापासून जपतो आहोत. आणि खऱ्या अर्थाने सत्ताधारी पक्ष म्हणून आज मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेब या ठिकाणी सरकारचं नेतृत्व करतायत, परंतु सत्ताधारी पक्षाबरोबर विरोधी पक्ष देखील हा देखील या सरकारचा भाग असतो. किंबहुना या महाराष्ट्र रूपी रथाची दोन चाकं आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष या दोघांचाही सन्मान या सभागृहामध्ये होत असतो. आणि या सरकारच्या कारभारावर अंकुश ठेवण्याचं काम देखील विरोधी पक्ष करत असतो. परंतु चांगल्या कामाला, सरकारच्या चांगल्या निर्णयाला विरोधी पक्ष नेहमी सहकार्य देखील करत असतो. हीच अपेक्षा आपल्याला विरोधी पक्षाकडून असते.
येतो ना, येतो
चांगल्या विधायक सूचना करण्याचा अधिकार हा विरोधी पक्षाचा असतो, परंतु केवळ विरोधासाठी विरोध अशा प्रकारचं काम होणार नाही याची देखील आपण काळजी घेत असतो आणि नक्की ती काळजी आपण घ्याल असा विश्वास देखील आम्हाला आहे.
नाही, मी येतो ना, येतो.
कारण आपल्यासोबत गेले 5 वर्ष आम्ही काम केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून आपण या राज्याचं नेतृत्व केलं आणि आपल्या मंत्रिमंडळात आम्ही काम केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी मोठ्या मनाने आपल्याला नेहमी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे कुठल्याही चांगल्या कामामध्ये कधी सरकार अडचणीत येणार नाही, सरकारचा कारभार करत असताना सरकारला कुठलाही दगाफटका होणार नाही याची पुरेपूर काळजी उद्धव ठाकरे साहेबांनी घेतलेली आहे. हे मी सांगण्याची आपल्याला आवश्यकता नाही, त्याचे साक्षीदार आपण स्वतः आहोत. मगाशी ज्या काही भावना व्यक्त झाल्या, काही सदस्यांना वाटलं की विरोधी पक्षाच्या अभिनंदनाचा ठराव आहे आणि मुख्यमंत्री असं काय म्हणताय, त्या भावना त्यांच्या मनामधल्या होत्या, त्या आपल्याबद्दल होत्या. आपल्याला ते आजही विरोधी पक्ष नेता मानायला तयार नाहीत. आजही आपल्याला विरोधी पक्ष नेता आणि विरोधी पक्ष म्हणून मानायला ते तयार नाहीत. त्यांच्या मनातल्या भावना, ओ अशी जरा ऐका ना, त्यांच्या मनातल्या ऐकायचं जरा ठेवा ना, त्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. शत्रू म्हटलं म्हणून शत्रू होत नाही, ते मनापासून काय म्हणाले हे लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी एकच आपल्याला सांगू इच्छितो, उद्धव साहेब आपल्यासारखे इतर राजकारण्यांसारखे ते राजकारणी नाहीत, हे मला माहीत आहे, हे आपल्यालाही माहीत आहे. कारण आपण गेले अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलंय, युतीमध्ये आपण काम केलेलं आहे. हे जे काय घडलेलं आहे हे अनपेक्षित सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि त्या आपल्याला एकच सांगतो, जेव्हा आम्ही महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या बरोबर फिरत असताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये भावना होत्या, आम्हाला न्याय पाहिजे, आमचं नुकसान झालेलं आहे आणि आज आम्ही संकटात आहोत. त्यांच्या मनामध्ये एकच होतं की तुम्ही मुख्यमंत्री व्हा, शिवसेनेचा मुख्यमंत्री करा. तरी सुद्धा त्यांच्या मनामधल्या भावना त्यांच्या भाषणातून त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. हे कृपया समजून घ्या आशिषजी, आणि तुम्ही त्याचं काय वाईट वाटून घेऊ नका. आणि म्हणूनच एक
खाली बसून बोलू नका.
आपण विरोधी पक्ष म्हणून देखील सत्ताधारी पक्षाला दिलदारपणे सहकार्य करण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, आपण घेणार आहात. देवेंद्रजींचा म्हणजे फडणवीस साहेबांचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मुख्यमंत्री असताना देखील जेव्हा अशा प्रकारचे जनतेचे प्रश्न निर्माण व्हायचे त्यावेळेस ते मुख्यमंत्री आहे का विसरून जायचे आणि ते विरोधी पक्षासारखे आक्रमकपणे या ठिकाणी सभागृहामध्ये आपली भूमिका मांडायचे. त्यामुळे एकच हा कार्यकर्ता आहे, जसे आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत आणि म्हणून या लोकांची एकच अपेक्षा आहे, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची अपेक्षा आहे की सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आज 169 170 या सदस्यांचं पाठबळ मिळालेलं सरकार या ठिकाणी स्थापन झालंय. त्यामुळे लोकशाहीमध्ये बहुमताला फार महत्त्व असतं आणि बहुमत हे काल सिद्ध झालेलं आहे आणि बहुमताचा आकडा जो आहे आपण सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे. कृपया आपण देखील समोर बसलेला असतात तर तो मुख्यमंत्री महोदयांना अधिक आनंद झाला असता, परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने shiv sena, राष्ट्रवादी Congress, Congress आणि इतर आघाडी जे घटक पक्ष आहेत या सर्व महाविकास आघाडीकडे किती सदस्यांचा पाठिंबा आहे हे कळलं पाहिजे. हे लपून राहता कामा नये, कुणाच्याही मनामध्ये संभ्रम राहता कामा नये, म्हणून पोल देखील सत्ताधारी पक्षाने मागितला आणि दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे हे स्पष्टपणे या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. त्यामुळे आता आपली सगळी कालची गोष्ट झाली, आज अध्यक्ष झालेत, विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही झालेला आहात. आज महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्याकडून सगळ्यांकडून अपेक्षा आहे की एक या सरकारकडून, विरोधी पक्षाकडून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शेतकरी बांधव जो आहे हा शेतकरी संकटात आहे आणि म्हणून आज तुम्ही 57 अन्वये जी नोटीस दिली त्याबद्दल देखील तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे की आपण सरकारमध्ये असताना देखील शेतकऱ्यांच्या बाजूने होतो, विरोधी पक्षात देखील तुम्ही गेलात त्यावेळेस देखील तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहात. उद्धव साहेब तर स्वतः बांधावर जात होते, गेलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये जी शेतकऱ्यांच्या बद्दल कणव आणि तळमळ आहे हे मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून आज शेतकरी संकटात असल्यामुळे आपण आधीच्या सरकारने देखील काही मदत जाहीर केलेली आहे, त्याच्यामध्ये आणखी भर घालण्याची आवश्यकता आहे. अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान असेल, त्यांचं कर्ज, पीक कर्ज असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करण्याचा जो निर्णय असेल म्हणजे सातबारा कोरा करण्याचा निर्णय आणि शेतकऱ्यांची जी मागणी आहे ही देखील आपल्याला सगळ्यांनी मिळून ती मनावर आणि गांभीर्याने घेतली पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे विरोधी पक्ष नेते की केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, नरेंद्र मोदी साहेब त्यांचं नेतृत्व करतायत, आपण सगळ्यांनी मिळून त्यांना पंतप्रधान बनवलेलं आहे, आपण सगळ्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारकडे देखील, कारण आपले आणि पंतप्रधानांचे संबंध हे कुणालाही सांगण्याची आवश्यकता नाही आणि या संबंधांचा उपयोग या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आपल्याला करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आपण पुढाकार घ्या आणि मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जे कोणी प्रमुख नेते असतील यांनी पंतप्रधान महोदयांना भेटून हा शेतकरी संकटात आलेला आहे, संकटात आशिषजी बरोबर आहे ना, काही चूक नाही ना, शेतकरी संकटात आहे, त्याला वाचवण्याची आवश्यकता आहे, त्याला आत्महत्येपासून रोखण्याची आवश्यकता आहे, त्याच्या कुटुंबाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला विरोधी पक्ष नेता म्हणून या ठिकाणी ती जबाबदारी आपण घेऊन पुढाकार घ्यावा. मगाशी जे उद्धव साहेब मुख्यमंत्री महोदयांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, या भावना तुम्हाला माहीत आहेत की हे काय घडलेलं आहे, ते कसं घडलेलं आहे, त्यांच्या मनामध्ये काय होतं हेही आपल्याला माहीत आहे. तरी असो, हे मागचं झालं ते इतिहास जमा करून नवीन इतिहास आपण घडवूया आणि या ठिकाणी आपण पुढाकार घ्या. पुन्हा एकदा मी आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. एक अत्यंत हुशार, बुद्धिमान या ठिकाणी वकील देखील आपण आहात, त्यामुळे आपल्याकडून कुठलंही काही कामकाज या ठिकाणी आपल्याकडून सुटणार नाही.
बुवा सिंगांनी बोलणार नाही.
फक्त माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, ज्या भावनेने गेले 5 वर्ष आपल्याला मुख्यमंत्री आताचे आमचे पक्षप्रमुख ज्यांनी मोठ्या मनाने मदत केली, आपल्याला पाठिंबा दिला, याची आठवण ठेवून आपण या सरकारला सहकार्य करावं, या जनतेचं भलं करावं, यासाठी जे जे काही निर्णय घेता येईल चांगले ते आपण सरकार आणि विरोधी पक्ष हे एकत्र एक दिलाने घेऊया, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या मनापासून shiv sena पक्षाच्या वतीने गटनेता म्हणून मी आपल्या मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
सन्माननीय सदस्य चंद्रकांत.